तर सकाळची आजची देवपूजा झाली आहे बघा आपली मस्त अशी. तर शुभ सकाळ, नमस्कार. मी AMRUTA KSHIRSAGAR माझ्या ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर सकाळची आपली रोजची जी नेहमीप्रमाणे देवपूजा असते ती छानपैकी झाली माझी आत्ताच, आणि अजून हरतालिकेची पूजा मांडणार आहे आता मी. तर सर्वांना हरतालिकेच्या खूप साऱ्या अशा शुभेच्छा. तर आज दिवसभर ना उपवास असतो, आज शक्यतो करून निर्जळी उपवास करतात, पण नाही आपल्याला आता निर्जळी वगैरे उपवास काही सोसत नाही. <laughs> तर काय काय जण फळं दूध वगैरे खाऊन करतात, तर काय काय जण फराळ करून करतात. तर मी पण फराळ करून करणार आहे, का तर आता काय तसे अगदी निर्जळी आणि हे उपवास अगोदर सोसत होते, आता काय सहन होत नाही, चक्कर येते, काय होते. तर आपली हेल्थ शेवटी शरीर सांभाळून उपवास तापवास करायचे, शेवटी काय मनापासून करणं हे महत्त्वाचं. तुम्ही मना किती मनापासून देवाचं करता हे महत्त्वाचं असते. उपाशीच राहिलं पाहिजे तरच देव प्रसन्न होतो असं काही नाही आहे. तर आता मी हरतालिकेची पूजा मांडते, या पाटावरती मांडणार आहे. पाट मी स्वच्छ काल धुवून ठेवला होता, तर आता पूजा मांडते इथं मी. तर पाट पुसून घेते पाणी टाकून. आपल्याला गणपतीची पूजा करायची आहे, तर अगोदर कुठलंही काय करताना पहिल्यांदा प्रथम गणपतीची पूजा करतात ना, तर आपल्याला गणपतीची स्थापना करून पूजा करायची. वाळू ना धुवून आणली मी, तर आता वाळू मांडणार आहे, तर वाळूची पिंड करायची. तर वाळू स्वच्छ धुतल्यामुळं ना तर वाळू ओली आहे. पाटाभोवती थोडीशी आपली रांगोळी काढून घेते.
तर आपली पूजा झाली बघा. तर ना आघाडा वगैरे सगळं मिळालं होतं, काल आणलं होतं. एके दिवशी शंकर पार्वती कैलास पर्वतावर बसली होती. पार्वतीने शंकरास विचारले, महाराज, सर्व व्रतात चांगले व्रत असे कोणते? श्रम थोडे फळ पुष्कळ असे एखादे व्रत असेल तर मला सांगा आणि मी कोणत्या पुण्याने आपल्या पदरी पडले हेही मला सांगा. तेव्हा शंकर म्हणाले, जसा नक्षत्रात चंद्र श्रेष्ठ, ग्रहात सूर्य श्रेष्ठ, चार वर्णात ब्राह्मण श्रेष्ठ, देवांतात विष्णू श्रेष्ठ, तसे तुला सांगतो तेच तू पूर्वजन्मी हिमालय पर्वतावर केलेस आणि त्याच पुण्याने तुम्हाला प्राप्त झाले. सखी पार्वती अंबिके आरती ओवाळती ज्ञानदीप करती अर्धांगी वसती ज्याची आज्ञा माय देसी तेथे अपमान पावसी यज्ञकुंडी गुप्त होसी. जय देवी जय देवी जय हरतालिके. रिगसी हिमाद्रीच्या पोटी कन्या होसी. झाली आपली पूजा वगैरे. चालू करायची मोटर चालू आधी करते. हे फुल बघा किती छान असं आलंय. अक्षू लागले आता पाणी मारायला. तिला म्हणलं मार आता तेवढं पाणी, आज तिची ट्युशन संध्याकाळी आहे. आणि चालली शाळेला. तर साफसफाई करायचं चालू आहे. तर आता ना आपल्याला उद्या गणपती येणार आपले, आणखीन गौरी पण लगेच रविवारी. तर आता म्हणलेतलं तर ह्या साईडला ना आम्हाला हे करावं लागतंय. तर बघ सगळं आवरायला लागलोय म्हणून हे कॉर्नरचं ना इकडचं हे केलंय, इथलं पण सगळं रिकामं केलं. आणि कशी बसले. तर आता सगळं तिकडचं झाडले, आता सोफा इकडं घ्यायला लागलोय आम्ही. तर इकडं घ्यावं लागतंय का तर इकडं ना तर बघा इकडं गौरी उभा करायचे आहेत, गणपती बाप्पा आणि गौरी. तर आज आम्ही दुसरीकडे बसलोय का तर आज सोफा हलवलाय ना, तर सगळं ना इथलं आवरायचं होतं, सगळं आवरलं आणि सोफा त्यामुळं
गणपतीचे.
काय काय आवरलं तर गणपतीचं आवरलं म्हणून सांगते बरं का ते. आणखीन ना त्यामुळं आज इतका उशीर झाला, सगळं हॉल सगळं आवरण्यात गेला. आज उपवास त्यात अजून, आणि परत मी चपात्या वगैरे केल्या सगळं आवरून. तू जेवली ना?
हो.
हो. तर आजचा ब्लॉग कसा वाटला लाईक करा.
नक्की सांगा. हे का?
हां म्हण.
का?
सबस्क्राईब करायला विसरू नका. आजचा ब्लॉग संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद, बाय.
लवकरच भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.
भुजापती.
बाय.
बाय.
आणि उद्या गणपती बाप्पा येणार आहेत है ना, तर गणेश चतुर्थीच्या सर्वांना खूप साऱ्या हम्म तर शुभेच्छा.
शुभेच्छा. शुभेच्छा. शुभेच्छा.